शहर पोलीस ठाण्यातील दामिनी पथकामार्फत शहरातील कन्या शाळेत विद्यार्थिनींसाठी विविध जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्यात येत असून शुक्रवारी दुपारी शिरपूर एज्युकेशन संस्थेच्या मेन बिल्डिंगमधील एच आर पटेल कन्या शाळेत दामिनी पथकाच्या प्रभारी महिला पी एस आय छाया पाटील यांच्या अध्यक्षतेखाली सायबर सुरक्षा विषयक मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले. शहरात असलेल्या कन्या विद्यालय आणि कॉलेज परिसरात टवाळखोरांकडून तरुणींना होणाऱ्या त्रासापासून सुटका करण्यासाठी शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अन्साराम आगरकर यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पी एस आय छाया पाटील यांच्या नेतृत्वात शहर हद्दीत दामिनी पथक कार्यरत आहे. त्यामुळे बहुतेक टवाळखोरांना आळा बसला आहे. पथकामार्फत विद्यार्थिनींना सायबर सुरक्षा विषयक माहिती व्हावी व त्यासोबतच मोबाईलचा वापर, त्याचे परिणाम आदींबाबत जनजागृती करण्यात येत आहे. शुक्रवारी शहरातील एच आर पटेल कन्या प्राथमिक विद्यालयात मार्गदर्शन शिबिर घेण्यात आले. त्यात विद्यार्थिनींनी विविध विषयांवर मार्गदर्शन करून सोशल मीडियाबाबत जनजागृती करण्यात आली. यावेळी मुख्याध्यापक मनोज पाटील, शिक्षक अविनाश राजपूत, आधार अहिरे, योजना पाटील, उज्ज्वला पाटील आदींसह दामिनी पथकाच्या महिला police head constable Anuradha Dhakad, police Naik Purnima Patil, Nutan Sonawane, Roshni Patil, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज एच आर पटेल मुलींचे विद्यालय येथे इयत्ता चौथीच्या वर्गामध्ये सायबर सुरक्षा याविषयी मार्गदर्शन क शाळा आयोजित करण्यात आलेली होती. त्या दरम्यान मुलींना सर्व मुलींना सायबर सुरक्षा म्हणजे काय, नेमकं काय त्यांच्या भाषेमध्ये सांगण्यात आलं. तसेच मोबाईलचा उपयोग तसेच दुरुपयोग किंवा चांगल्या बाबी हे दोघं पैलू मुलींना समजावून सांगण्यात आले. तसेच इंस्टाग्राम, फेसबुक याचा उपयोग कसा होतो, त्यातून कसे फ्रॉड घडत असतात, तसेच फोनपेचा यूज करत असताना जी अनावश्यक चुकीची लिंक असते, अनोळखी लिंक असते, ती क्लिक न करता त्यापासून आपण आपली स्वतःची सेफ्टी कशी केली पाहिजे त्याबाबत मुलींना मार्गदर्शन करण्यात आलं.